4 महिने सुरू राहील आणि 4 महिन्यानंतर बंद होईल. तुम्हाला काय वाटतं?
कारण की असं ते सांगू शकत नाही, कारण की कंटिन्यू राहू पण शकत नाही पण.
आता आणखी एक आहे, या सगळ्या योजनेमुळे वयस्करांसाठी तीर्थयात्रा योजना,
त्यांच्यासाठी तर बेटर असेल, वयस्करांसाठी तर, कारण की मला वाटतं मोस्ट ऑफ सगळ्यांनीच केलेलं आहे.
महायुतीला फायदा होईल, म्हणजे एकनाथ शिंदे
होईल, येस, होईल ना.
आणि महाविकास आघाडीला नुकसान होईल.
नाही.
त्याला फायदा होईल, याला नुकसान होईलच ना.
हो, एकाला नुकसान होईल ना.
एकाला फायदा जर होत असेल तर महाविकास आघाडीला नुकसान होईल. जसं लोकसभेमध्ये त्यांना जास्त जागा मिळाल्या, आता विधानसभेत कमी जागा मिळाल्या. यावेळची विधानसभेची निवडणूक तुमच्या नजरेतून कशी होईल?
छान होती.
चालू होईल. कोण जिंकेल, उद्धव ठाकरे की एकनाथ?
हे कसं सांगू शकते? <laughs>
अंदाज आपण तुम्ही जेव्हा बोलत असता तेव्हा समजतं की लोक काय म्हणतात.
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
येस.
पण आता ही बघा, वयस्करांसाठी योजना आहे, शेतकऱ्यांसाठी योजना आहे, लाडली बहीण आहे, यामुळे वातावरण नाही बदललं?
बदलेल ना नक्कीच.
खूप खूप धन्यवाद. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया मी घेतोय आणि आता मावशी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मावशी नमस्कार, काय नाव तुमचं?
अर्चना पाळेकर.
गाव कुठलं असा?
देवगड.
अच्छा, कोकणातले.
हो.
या भांडूपमध्ये बरेचसे लोक कोकणातले आहेत ना?
हो हो.
आता कोकणातले लोक राजकारण पण करतात है ना, <laughs> जास्त करतात राजकारण. आता मावशी मला सांगा, लाडली बहीण योजना आणली आहे सरकारने, आणली माहिती आहे?
हा, माहिती आहे, पण त्याचा आम्हाला काही उपयोग नाही.
ऐकलंय?
आमचं वय 67, मग त्या लोकांना नाही मिळणार बोल.
आता तुमच्यासाठी सरकारने एक योजना आणली आहे, तीर्थयात्रा योजना, म्हणजे 60 वर्षावरील लोकांसाठी तीर्थयात्रा करणं.
हा, नाही, ते नाही माहिती.
या सरकारने या योजना आणलेल्या आहेत, या निवडणुका बघून आणलेल्या आहेत की खरंच मनातून आणलेल्या आहेत?
निवडणूक बघूनच आणलेल्या त्या. खरंच असेल तर आम्हाला सगळे फायदे मिळतील, काहीच मिळत नाही त्याचे फायदे. आम्ही जसे आहोत तसेच आहोत. आता एवढे आता कंपनी वगैरे माझ्या मिस्टरांची बंद झाली 2000 सालापासून. कोणी काय आमच्याकडे काय कसलं हे नाही, आम्हाला कसले फायदे नाहीत. कंपनीने फायदा दिला नाही, पगारही आमच्या कंपनीत राहिले अनब्रॅकोमध्ये. आम्हाला काय मिळालंय? काहीच नाही. आम्ही चालतोय आपले कष्ट करत. कारण
तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की सरकार लोकांकडे लक्षच देत
काय देतोय? काहीच नाही म्हटलं ते चालेल. मला तर असं काय दिसत नाही. काहीच नाही. काय आहे आमच्याकडे? काही मिळत नाही, फायदे बिदे कसलेच नाही. आजपर्यंत जसे आम्ही कष्ट आपले काय असेल ते करतो. काय कमवायचे कसे, आपले चार पैसे कमवायचे कसे, काय लाडू बनवा, कुठे काय फराळ बनवा, कुठे विका, कुठे लेडीज कपडे आणा विका, असे करून आम्ही 2000 सालापासून असे चालू. आता ही मुलं आहेत, त्यांना पण काय, त्यांच्याच कंपन्या बंद झाल्या तर त्यांना आम्ही पुढचे काय देणार? पैसाच नसेल तर आपण काय फायदे.